नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी चांगली बातमी, सरकारची मोठी घोषणा, पगारामध्ये 17,000 रुपये होणार वाढ, तर 1 जुलैपासून नवीन दर होणार लागू. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की जर चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांसाठी एक सकारात्मक बातमी समोर येत आहे. सरकारने पगारामध्ये लक्षणीय वाढ केलेली आहे. कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये आता तब्बल 17,000 रुपयांनी वाढ होणार आहे. या निर्णयाचा थेट परिणाम आता लाखो कर्मचाऱ्यांवर होणार आहे. या घोषणेमुळे आता कर्मचाऱ्यांमध्ये मोठा उत्साह आणि समाधानाचे वातावरण दिसून येत आहे. कर्मचाऱ्यांसाठी, विशेषतः सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्तेत एक महत्त्वपूर्ण घोषणा केली गेली आहे. महागाई भत्ता 758 टक्क्यापर्यंत वाढला आहे. 1987 आणि 1992च्या IDA वेतन श्रेणीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी ही वाढ लागू केलेली आहे. सार्वजनिक उपक्रम विभागाने या संदर्भात एक आदेशही जारी केलेला असून 1 जुलै 2025पासून हे नवीन दर लागू झालेले आहे. निर्णयानुसार कोणत्या कर्मचाऱ्यांना कसा फायदा होणार, चला तर पाहूया. ज्या कर्मचाऱ्यांना 3500 रुपये मिळतात त्यांना 758.3% महागाई भत्ता मिळेल, जे किमान वेतन 16,668 रुपयापर्यंत मिळणार आहे. मूलभूत पगारावर 3500 ते 6500पर्यंत काम करणाऱ्या 568.7 टक्केची DA मिळेल आणि किमान 26,541 रुपये मिळणार आहे. तर 6500 ते 9500 रुपयापर्यंतच्या पगारावरील 455.0% महागाई भत्ता मिळणार असून कमीत कमी 36,966 रुपये मिळणार आहे. तर 9500 रुपयापेक्षा जास्त पगारावर महागाई भत्ता मिळणार असून 43,225 रुपये मिळणार आहे. तसेच 1987 स्केलनुसार एकूण महागाई भत्ता देण्यात येणार आहे. त्याचवेळी AICPIच्या 9433च्या आधारावर दरमहा 17,456 रुपये कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. हा निर्णय सार्वजनिक क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना आता मोठा दिलासा देणारा ठरणार आहे.